मी आहे राधिका आणि राधिका's किचनमध्ये मी आज एकदम सोप्या मेथडमध्ये शिकवणार आहे हातानेच तूप कसं काढायचं, तेही काही टिप्ससोबत. चला तर मग आपण लगेच कृतीला सुरुवात करूया.
नमस्कार सर्वांना, राधिका's किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला राधिका's किचनचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून राधिका's किचनला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल. तर पहा, मी माझ्या मागल्या व्हिडिओला सांगितलं होतं तेव्हा मी मिक्सरमध्ये दाखवलं होतं की
कसं तूप काढायचं आणि हाताने दाखवत आहे. जर तुम्हाला इन्स्टंट असं मिक्सरमध्ये जर तूप काढायचं असेल तर तीही लिंक मी इथे आय बटनमध्ये देते, तिथे जाऊन नक्की पहा.
आता पहा, इथे तूप काढण्यासाठी मी हा मिक्सर घेतला आहे आणि इथे ही साई व्यवस्थित असे अगोदर सगळे मिक्स करून घ्यायची आणि थांबायचं नाही. ज्या वेळेस आपल्याला थंड साय आहे त्याच वेळेस ही मिक्स करून घ्यायची आहे अशी साई, म्हणजे लगेचच आपल्याला मदत होते हाताने तूप निघण्यासाठी. तर पहा, इथे सगळे साय अशी घोळून घ्यायची.
हे प्रोसेस मिक्सरलाही खूप फास्ट होते, पण मी हाताने व्हिडिओ करून दाखवते. मी हे मिक्सरलाच काढते एकदम फास्ट अशी.
तर पहा, इथे स्पीड ही खूप लागतं.
गरमी असेल, ऊन असेल तर त्यावेळेस काय करायचं, साई एकदमच गरम होते तर अगोदर खाली एक बाउल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये बर्फ टाकायचा आणि त्याच्यावर
बाउल ठेवून कंटिन्यू असं मिक्स करत जायचं. तर पहा, इथे मी हे मिक्स करून घेणार आहे. इथे मला 8 ते 9 मिनिटं लागणार आहेत. तर पहा, इथे मी तुम्हाला सांगितलं होतं की मला 7 ते 8 मिनिटं लागणार आहेत, पण पाहू शकता इथे 3 ते 4 मिनिटांमध्येच झाले आहे. आता ही आहे त्या स्पीडमध्ये कंटिन्यू व्हायचं नाही. पहा, एवढा फास्ट होण्याचं कारण थंड एकदम होती साई, त्यामुळं एकदम फास्ट झालं आहे. तर पहा, आता इथे 2च मिनिटांमध्ये आपलं लोणी निघणार आहे. इतक्या फास्ट लोणी निघण्याचं कारण, जर आपली साई एकदम गरम असेल किंवा थंड नसेल, नॉर्मल टेम्परेचरला असेल तर खूपच दमवते साई. ही एक टीप आहे. साई एकदम थंड असल्याशिवाय लोणी करायला घ्यायचं नाही. आता इथे मी हाताने करणार आहे, ह्याच्यामध्ये खूपच लोड येतोय. आता पहा, ह्याच्यामधलं एक्स्ट्रा तर पहा, हाताने मी लोणी करत आहे, त्याला फक्त 2च मिनिटं झाले आहेत, पण 2 मिनिटांमध्ये पहा किती छान असं लोणी तयार व्हायला चालू आहे. आता ह्याच्यातून एक्स्ट्राचं दूध सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. ही प्रोसेस खूपच महत्त्वाची आहे. मग आपण हाताने लोणी करू किंवा मग मिक्सरवरती करू, पण हे एक्स्ट्राचं जे लोणीमध्ये दूध असतं ते काढूनच घ्यायचं. जरी आपण मिक्सरवरती लोणी केलं तरीही ही प्रोसेस करण्यासाठी खाली भांड्यात काढून घ्यायचं. मिक्सरमध्ये एवढं हे एक्स्ट्राचं जे दूध असतं ते निघून येत नाही, ते हातानेच आपल्याला काढावं लागतं. पहा पहा, एक्स्ट्राचं जे दूध होतं ते ह्याच्यामधून बाहेर सगळं आपण काढून घेतलं आहे. पहा, इथे छान असं लोणी झालं आहे. आता हे सगळं व्यवस्थित एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. असं व्यवस्थित पिळून घ्यायचं सगळं दाबून ह्याच्यामधलं जे एक्स्ट्राचं दूध आहे. आणि सगळ्या भांड्याचं लोणीही काढून घ्यायचं. पहा किती छान असा लोण्याचा गोळा तयार झाला आहे. आता आपल्याला हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे 2 ते 3 वेळेस. तर पहा, इथे मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आणखीन जर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर तो मी दुसरा अपलोड केलाच आहे. तर पहा, इथे तुपाचा व्हिडिओ आपला लोणी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आपण ह्याला कसं कडवायचं ते पाहूया.
तर पहा इथे गॅस ऑन करून घेतला आहे मी. आता याच्यामध्ये जो आपला लोण्याचा गोळा आहे तो टाकूया. गॅसची फ्लेम इथे आता लो केली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथे कोणत्या कोणत्या चुका करायच्या नाही ते सांगणार आहे मी, माझा पर्सनली अनुभव आहे हा. तर पहा हाताने ज्या वेळेस आपण साय साठवून लोणी काढत असतो त्यावेळेला बऱ्याच ठिकाणी लोणी येत नाही. काही जण चमच घेतात, काही जण ग्लास घेतात, असं केल्याने येत नाही. कधीही मिक्सरचा साह्यानेच करायचं, खूप पटकन करता येतं. दुसरी गोष्ट म्हणजे साई आपली खूप म्हणजे खूपच थंड हवी आहे, नाहीतर जर ती गरम असेल, रूम टेम्परेचरला असेल तर तिचं ते दूधच तयार होत जातं पटकन. काही काही जण 2-2 तास लावतात जर साई थंड नसेल तर. कधीही फ्रीजमधून काढायची आणि लगेचच लोणी करायला घ्यायचं. ही दुसरी टिप्स. मिक्सरच्याच मदतीनं काढायचं जर तुम्हाला मिक्सर यूज करायचा नसेल तर. आता ज्या वेळेस आपण तूप कडवत असतो त्यावेळेला आता पहा इथे सगळं लोणी आपलं मेल्ट झालं आहे. आता एकदम लो फ्लेम करायची गॅसची आणि लो फ्लेमवरती पूर्ण आता आपल्याला जी साईचे कण असतात हे तळाला जाऊन बसतात आणि आता आपल्याला मध्ये हलवायचं नाही किंवा गॅसची फ्लेम ही आपल्याला वाढवायची नाही. जर आपण असं केलं तर पटकन तूप जळलं जातं, आणखीन व्यवस्थित तूप होत नाही. आणखीन जर आपण कंटिन्यू ढवळत राहिलो तर जे साईचे कण असतात ते तळाला जाऊन बसत नाहीत आणि तूप एक्स्ट्रा जळलं जातं आणि त्याच्यामध्ये एक हे तयार होत असते. त्याचा गाळ कसा आपण ओतल्यानंतर तो पूर्ण तुपामध्ये मिक्स झालेला असतो. आता आपल्याला डिस्टर्ब करायचं नाही, पूर्ण आता फेसवरती येईल आणि जे साईचे कण आहेत ते खाली जातील आणि एकदम तूप तयार होईल तेव्हाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅसची फ्लेम ही इथे आपल्याला वाढवायची नाही. ह्या चुका करू नका. जर तुम्हाला घरी एकदम पांढरं शुभ्र तूप पाहिजे असेल आणि दाणेदार पाहिजे असेल तर ह्या गोष्टींची काळजी घ्या. आता पहा सुरुवातीला सगळा फेस वरती आला, आता सगळा फेस खाली जायला लागलाय. आता पहा जे ही वरती पांढरी पांढरी जी साय आहे ती तळाला जाऊन बसणार आणि ह्याच्यामधून तूप वरती येणार. आता ह्या प्रोसेसला इथे अजून 6 ते 7 मिनिटं लागू शकतात, पण पहा इथे गॅसची फ्लेम लो आहे.
आता पहा, जो ह्याच्यावरती फेस होता तो सगळा तळाला जाऊन बसायला चालू आहे आणि आता पहा सगळं तूप वरती यायला चालू आहे. आता जर ह्या ठिकाणी आपल्या गॅसची फ्लेम जर हाय असती तर जे वरती वरती साय आहे दाखवते, ह्याच्यामध्ये पहा जी साई दिसते, साईचे जे कण दिसतायत ते लगेचच जळले असते आणि तुपामध्ये एकदम ते दिसले असते कण छोटे छोटे जळालेले गाळ सगळ्या तुपामध्ये दिसला असता एकदम लाल. म्हणून इथे गॅसची फ्लेम लो करायची. आता पहा सगळी साई तळाला जायला चालू आहे. इथे 90% सगळे साई गेले आहे तळाला, आणखीन एकदम असं तूप वरती येत आहे. आता पहा आपलं तूप तयार झालेलं आहे आणि हा सगळा फेस पुन्हा वरती आलेला आहे. आता इथे गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि 10 मिनिटांसाठी आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. आता आपण 10 मिनिटांनीच पाहणार आहे. इथे तूप जास्त ओव्हर गरम करायचं नाही, नाहीतर खूप जळलं जातं, कलर खूप डार्क येतो. आता पहा जे इथे लाल लाल जे साईचे कण दिसत आहेत म्हणजे आपलं तूप परफेक्ट झालेलं आहे. आता इथे 10 मिनिटं ह्याला डिस्टर्ब करायचं नाही, सगळा फेस खाली जाऊन बसू द्यायचा. तर पहा इथे गॅसची फ्लेम बंद आहे तरी तूप आतल्यात कसं उकळी येत आहे. तूप लवकर थंड होत नाही म्हणून तुपाची काळजी घ्यायची. एकदम दाणेदार तूप होण्यासाठी त्याला व्यवस्थित कडवावं लागतं. पहा गॅसची फ्लेम बंद आहे तरी तूप उकळत आहे, पाहू शकता. बघा सगळी साई कशी तळाला जाऊन बसली आहे. आता आपण 10 मिनिटं याला असंच ठेवणार आहे. तर पहा इथे आता आपलं तूप थंड झालं आहे आणि आता मी हे एका भांड्यामध्ये गाळून घेणार आहे. आता पहा ही सगळी जे साईचे कण असतात ते पहा हे तळाला जाऊन असे बसलेले असतात. हे पूर्ण तळाला बसेसपर्यंत आपल्याला तुपाला अजिबात डिस्टर्ब करायचं नसतं. पहा आता मी गाळून घेतलेले ते हे तूप दाखवते. आणि हे पहा जे आता आपण गाळून घेतलेलं आहे ते तूप पहा. तुम्ही ह्याच्यामध्ये हळद आवडत असेल तर हळद घालू शकता, तुळशीची किंवा खाऊची पानं घालायची असेल तर तेही घालू शकता. काही ठिकाणी मीठ घालतात, काही ठिकाणी पाण्याचा शिंतोडा मारतात. जर तूप आपण व्यवस्थित कडवून घेतलं तर ह्या सगळ्याची काहीच गरज लागत नाही.
जर तुम्हाला Radhika's किचनचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही Radhika's किचनला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका अशाच नवनवीन टिप्स सकट व्हिडिओ काही घेऊन येत असते, त्याचे अनुभव शेअर करत असते ते पाहण्यासाठी.